हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आज एक मस्त बातमी मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आली आहे. बातमी काय आहे हे डिटेलमध्ये मी जाणून घेणार आहे, पण एक थोडंसं त्याची पार्श्वभूमी सांगते. ते म्हणजे sahi re sahi हे नाटक 15 ऑगस्ट 2002ला सुरू झालं होतं आणि या 15 ऑगस्ट 2024ला 4444 एवढा या प्रयोगांचा टप्पा हे नाटक पार करतंय. याशिवाय bharat jadhav sir एक विश्वविक्रम करणार आहेत. काय आहे तो जाणून घेऊया. सर माझ्याबरोबर आहेत. खूप स्वागत rajshri marathi.
Thank you, thank you very much.
4444 मी पाठ करून आली आहे हा आकडा लक्षात ठेवण्यासाठी. सर, एकतर कसे आहात आणि ही एवढी एनर्जी कुठून येते?
अरे मस्त. तुमच्यासारखे सगळे रसिक प्रेक्षक जेव्हा नाटकाला भरभरून प्रतिसाद देतात तेव्हा नक्कीच ती एनर्जी येते. आज सोपी गोष्ट नाही की एका एका नाटकाचे एका कलाकाराने केलेले इतके प्रयोग. म्हणजे मी नेहमीच एक कलाकार हा शब्द चुकीचा आहे, कारण याच्या मागे सगळ्यांची मेहनत खूप आहे. सगळ्यात जास्त मेहनत आहे केदार शिंदे, जो रायटर डिरेक्टर आहे. त्याहूनही जास्त मेहनत आहे आमच्या लता नार्वेकर, ज्यांनी हे नाटक पहिलं चूज केलं आणि त्यांच्या संस्थेमार्फत आलं. नंतर सुधीर भट, गोपाळ अलगिरे, नंतरही माझ्याकडे आलं आणि माझी संपूर्ण टीम जी या नाटकाबरोबर सतत माझ्यासोबत आहे. त्यामुळे हे सगळ्यांचं सामूहिक यश आहे असं मला वाटतंय. आणि हा टप्पा 4444वा हा गेल्या 22 वर्षातला टप्पा आहे. म्हणजे ह्या दरम्यान मी बाकीची नाटकं करतच होतो. म्हणजे moruchi mavshi घ्या किंवा आता नवीन आलेलं अस्तित्व किंवा त्याआधी दामोदर पंत घ्या, तू तू मी मी घ्या किंवा बरेच नाटकं, वन्स मोर वगैरे बरीच नाटकं मी केलेत. पण ते सगळं करता करता, चित्रपट करता करता ह्या नाटकाचं सातत्य ठेवून आज जेव्हा तो 4444वा प्रयोग होतो त्याचा नक्कीच मला पण आनंद होतोच आहे.
येस, आणि 15 तारखेला 3 प्रयोग तुम्ही करणार आहात. Punha Sahi Re Sahi, moruchi mavshi आणि अस्तित्व हे 3 नाटकं एकाच दिवशी असणार आहेत. मला त्याबद्दलही जाणून घ्यायला आवडेल. काय मेजवानी आहे प्रेक्षकांसाठी 15 तारखेला?
एकतर सगळ्यात महत्त्वाचं होतं अस्तित्व नाटक, जे माझ्या म्हणजे मी अधांतर नंतर हा एक नाटक की जे टोटली गंभीर स्वरूपाचं आहे. स्वप्नील जाधव रायटर डिरेक्टर आहे. जेव्हा ते माझ्याकडे आलं तेव्हा मी फक्त प्रोड्यूस करणार होतो, पण नंतर काही कारणामुळे मग मी त्यात काम करायचं ठरवलं आणि ह्या नाटकाला ह्या वर्षभरात सगळे बक्षिसं मिळाले. आणि एक वेगळ्या धाटणीचं नाटक आहे, जे मला खूप भावलेलं नाटक आहे, जे आज मी लोकांसमोर जो प्रयोग सादर करतो तेव्हा ते जवळचं वाटतं नाटक आणि त्यामुळेच ह्या वर्षातले सगळे बक्षिसं, आत्ता आत्ताच राज्य शासनाचे पुरस्कार वगैरे मिळाले. त्यामुळे मला असं वाटतं हे गंभीर नाटक पण या 3 नाटकामध्ये माझं असावं म्हणून पहिलं ते नाटक आहे. दुपारी moruchi mavshi, moruchi mavshi मी म्हणजे विजू मामाला कधीच आणि आचार्य अत्रेंचं लिखाण मला करायला मिळते हे माझं भाग्य आहे. विजू मामा असताना आम्ही केलं होतं, त्याचे जवळजवळ 450 एक प्रयोग केले होते आणि नंतर मग आम्ही थांबवलं होतं, सुधीर भट गेल्यानंतर थांबवलं होतं. पण विजू मामा जेव्हा गेले तेव्हा मग आमचं ठरलं होतं की यार आपण श्रद्धांजली देऊया विजू मामाला, म्हणून एक वर्ष का होईना याचे प्रयोग करूया म्हणून परत ते नाटक सुरू केलं. पण ते वर्ष कसलं चालूच आहे आणि त्याचं मला वाटते आता 862वा प्रयोग आहे मी केलेल्याचा. त्यामुळे ते एक नाटक जे थोडंसं वेगळ्या धाटणीचं म्हणण्यापेक्षा त्यातली स्त्री व्यक्तिरेखा आहे आणि मी असं ते करून मला खूप भावलेलं आवडलेलं नाटक होतं, म्हणून ते नाटक दुपारी करतोय 3:30 वाजता. आणि अर्थात sahi re sahi, मुळात sahi re sahi हा मेन फोकस आमचा, पण त्या दिवसातली पूर्ण मेजवानी आपण म्हणलं जरा एक वेगवेगळ्या नाटकांची देऊया. खरं तर 4 नाटक करणार होतो मी. चौथा नाटक होतं तू तू मी मी, त्यात माझे 14 रोल आहेत त्यात. हां, ते पण आधी विजू मामाने केले होते. मग ते मी म्हणलं मी ते आम्ही त्याचे प्रयोग चालू आहेत आमचे बाहेर, पण तेही नाटक ठेवूया. पण घोळ काय आला असता की एकाच दिवशी 4 म्हटल्यावर मेन नाटकावर म्हणजे ज्याचं फंक्शन मी करणार आहे त्याच्याकडे दुर्लक्ष होईल किंवा जास्त थकला जाईन मी. नाही तर अदरवाईज मी सही रे सहीमध्ये 4 कॅरेक्टर, तू तू मी मीमध्ये 14, <laughs> मोरूच्या मावशीमध्ये 2 कॅरेक्टर आणि अस्तित्वमध्ये 1, असे 21 कॅरेक्टर एका दिवशी करणार होतो, चाललं होतं माझं. पण फक्त ते मी जरा वगळलं आणि 3 नाटकंच ठेवली आहेत.
पण सर, म्हणजे तुम्ही हे खरंच इन्स्पायरिंग आहे माझ्यासाठी, एका दिवशी 4 नाटकाचे प्रयोग. तुम्हाला कोणती गोष्ट इन्स्पायर करत असते? म्हणतो ना आपण की एक प्रयोग ठीक आहे किंवा 2 प्रयोग ठीक आहे, जास्तीत जास्त 4 साठी काय आहे आधीपासून ते आत्तापर्यंत तुम्हाला इन्स्पायर करत आलं एवढं काम करण्यासाठी?
एकतर मला मुळात मी एकांक स्पर्धेतनंच आलो आहे आणि मला स्टेज ही खूप आवडतं. म्हणजे मी जेव्हा माझे चित्रपट जोरात चालू होते तरी पण मी नाटकांना ब्रेक दिला नव्हता. माझे सही रे सहीचे प्रयोग मी जिथे शूटिंग तिथे शो लावायचो, तर तिथे गॅप मी दिली नव्हती. फक्त गॅप पडली असेल की एकदा लता नार्वेकर मॅडम आणि सुधीर भटांकडे जेव्हा नाटक आलं त्यात एक कोर्ट कचेरी चालू होती, त्या दरम्यान काय ते 9 महिन्याचा गॅप होता. आणि आता लॉकडाऊनचा जो काही 1.5-2 वर्षाचा गॅप आहे तेवढा. अदरवाईज मी ह्या नाटकाला गॅपच दिली नव्हती. त्यामुळे मला ना नेहमीच म्हणजे चित्रपट किती करा किंवा सिरियल करा, पण मला ॲक्च्युअल मलाही माहिती आहे की लोकं मला नाटकावर खूप प्रेम करतात आणि त्याचा प्रतिसाद आजपर्यंत इतका ताजा आणि टवटवीत मिळतो मला. त्यामुळे मी जास्त लाईव्ह होतो आणि मला असं वाटतं की तेच गमक असेल की बाबा इथे मी रमतो चांगला.
अगदी. आणि मी ना सर या आपल्या sahi re sahi नाटकाबद्दल वाचत होते तेव्हा एक गोष्ट जी मला खूप अट्रॅक्ट करून गेली, 10,000पेक्षा जास्त तास रंगभूमीवर वावरणारा नट, अशी ही कॉम्प्लिमेंट होती, राईट?
<laughs>
काय?
आमचा मित्र आहे मयूर पाटील म्हणून, त्यांनी ते सगळं लिहिलं काढलं, ते सगळं त्यांनी सगळं ते कुठून कुठून काय काय सगळं जमवून त्यांनी ते पूर्ण प्रवास काढला आहे की किती लोकांनी नाटक पाहिलं, किती प्रवास केला महाराष्ट्रभर किंवा किंवा अमेरिका, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, इस्रायल वगैरे त्या ठिकाणी ह्याचे किती जास्तीत जास्त प्रयोग झाले. सगळ्यांचे होतात प्रयोग, पण आमचे जरा जास्त प्रयोग व्हायचे, कारण मग तिथे गेल्यानंतर जसं आपलं एखाद्या गाण्याला किंवा एखादा वन्समोर येतो ना, तसं या नाटकाला वन्समोर यायचा की परत आम्ही थांबतो, परत चालू करायचं नाटक.
तुम्ही देता वन्स मोर.
हो, त्यामुळे ह्या नाटकाचे एक्स्ट्रा वाढलेले प्रयोग पण असे होते.
आणि या नाटकाने खरं म्हणलं तर सगळंच दिलं आहे मला, नाव, यश आणि सगळ्या रसिक प्रेक्षकांचा आशीर्वाद. त्यामुळे मी हल्ली शो संपले की लोकांशी मी बोलतो की हे नाटक तुम्ही चालवल्यामुळे मी इथपर्यंत प्रयोग करू शकलो. आणि नेहमी तुम्ही कौतुक करता. आज आम्हाला वाटतंय की हा आज 4444 प्रयोग आहे, हे मला लोकांचं कौतुक करायचं आहे की त्यांनी तो प्रतिसाद दिल्यामुळे मी हा आकडा गाठू शकलो आहे.
पण सर, आज म्हणजे एवढा मोठा 4444 एवढ्या प्रयोगापर्यंत पोहोचताना आज मी तुम्हाला विचारलं, तुमचा रंगभूमीवरचा पहिला दिवस कसा होता, तो आठवतोय आजही? काय होता नेमकं?
दोन तीन गोष्टी आहेत. एक तर सगळ्यात मी एकांकिका खूप केल्यात, त्यामुळे मला त्या अलीकडे म्हणजे त्याच्या अलीकडची गोष्ट म्हणाल तर शाहीर साबळे आणि पार्टी ह्यांच्यात आम्ही लोकधारामध्ये लोकनृत्य करत होतो.
हो.
ते माझ्या घरच्या लोकांना पहिल्यांदा बोललो होते की मी पहिल्यांदा स्टेजवर काम करणार आहे. रंगभवनला शो होता आणि त्या ग्रुपमध्ये मी मॉब डान्स करत होतो. आणि शो झाला आणि माझे घरचे आले आणि मी घरी विचारलं कसं वाटलं माझं काम करणं, तर त्यात तू आम्हाला दिसलाच नाही, कुठे होतास तू त्यात? तर मी त्यात चौथा आठवा असा तो मागे डान्स करत होतो, त्यात दिसलं मला. तेव्हा ती गोष्ट खूप अशी भारावली होती, अरे आपण दिसायला हवं ना, तर आपल्या घरच्यांना वाटलं मी काय ते करतोय. कारण तो काळ असा होता की नोकरी शोध, काहीतरी बघ वगैरे, आणि त्यात आपण म्हणतो नाही नाही जरा मला ही आवड आहे, मी जरा शाहिरांबरोबर. आणि खरं सांगतो माझ्या आई वडील किंवा आमचे सगळे शाहीर साहेबांकडे आहे ना म्हटल्यावर ते जरा बिनधास्त होते की नाही हा वाया जाणार नाही. कारण शाहिरांचे तेवढं आमच्या परळ लालबागमध्ये तर ऑलरेडी महाराष्ट्रात जगभर त्यांचं नाव आहेच, पण परळ लालबागच्या सगळ्या कामगार वस्तीमध्ये पण त्यांचं इतकं हे आहे ना की माझा मुलगा वाया जाणार नाही त्यांच्याकडे. आणि मग आम्ही लोकधारामध्ये डान्स करता करता एकदा केदारने विचारलं की ते बाबा म्हणजे शाहीर आणि मयेकर पूर्वी करायचे, तर ते भारूड करायचे, दादला नको गो बाई. आणि कधी कधी मयेकर नव्हते, नंतर मग दुसरे होते त्यांच्यासोबत, तर ते करायचे. तर केदारने त्यांना विचारलं की आम्ही करू का, मी आणि भरत हेच. तर बाबा म्हणाले आहे तुम्हाला व्यवस्थित पाठ वगैरे सगळं आहे. तर आम्ही म्हणलो हो एकदा बघा करून. मग त्यांनी तो ॲक्च्युअल रंगमंच दिला हे करायला, आणि ते विंगेत असे खुर्ची टाकून बसले होते आणि आम्ही ते भारूड केलं होतं. आणि काय म्हणजे आम्ही कॉपीच केलं होतं, कारण ते बाबा कसं करतात ते तेच कॉपी करून आम्हीच केलं होतं. पण त्याला चांगला प्रतिसाद आला आणि तेव्हाच ते बाबांनी आमच्या पाठीवर थाप मारली की आता ह्याच्या पुढच्या शिवाय लोक झाले यात भारूड तुम्हीच करा. ॲक्च्युली तो मोठा आशीर्वाद आहे माझ्यासाठी. आणि तिथून मग हे मग एकांकिका स्पर्धा, मग त्यातलं एकांकिकेचं नाटक होणं, मोहन वाघांनी नाटक पाहिलं होतं, एकांकिका पाहिली होती आमची. त्याच्या आधी चंद्रकांत कुलकर्णी आणि महेश मांजरेकरांनी पाहिली होती एकांकिका, ती त्यांना आवडली स्पर्धेतली. त्यांनी मोहन काकांना सांगितलं आणि मोहन काकांनी याचं नाटक करायचं ठरवलं आणि मग ऑल the best. आणि आता सही रे सहीवर मुद्दाम येतो मी. तू जो पहिला दिवस म्हणाल ना ती रंगभूमीवरचा, आता मला सही रे सहीचा पहिला दिवस आठवतोय.
हां, हां. मला खूप आवडणार आहे हे ऐकायला.
हा हा, कारण आमच्या आम्ही याच्या तालमी खूप केल्या होत्या आणि पुण्यात चिंचवडमध्ये आम्ही तालमी केल्या होत्या.
हो.
आणि जो डान्स आहे त्यात सही रे सहीच्या गाण्यावरचा ते पटापट जाणं येणं आहे ना, त्याची रिहर्सल शेवटच्या काही दिवशी आम्ही खूप पळापळ केली होती आणि दिवसभर त्या गाण्याचीच रिहर्सल करत होतो. आणि संध्याकाळी आम्हाला लताबाईंना हे नाटक रंगीत तालीम दाखवायची होती.
आदल्या दिवशी, आदल्याच्या आदल्या दिवशी. तर ती तालीम नीट झाली नाही सही रे सहीची, कारण मी तर आधी ते गाण्यामुळे इतका थकलो होतो ना, ते मला जमलंच नव्हतं टायमिंग विमिंग.
हां, हां.
तर बाई म्हणाले की आपण तारीख पुढे ढकलूया, 15 ऑगस्ट नको, हां पुढे ढकलूया, कारण तुमचं गोंधळ आहे.
प्रदर्शनाची. हां.
तर केदार म्हणाले बाई उद्या परवा नाटक आहे ना, उद्याची एक रिहर्सल बघा आणि मग तुम्ही ठरवा, डायरेक्ट नका कॅन्सल करू. आणि मग रात्रभर केदारने सगळ्यांचे क्लासेस घेतले एकदम. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही संध्याकाळी 5 वाजता वगैरे याची रंगीत तालीम परत दाखवली बाईंना.
हं, हं, हं.
तेव्हा म्हणा आता कुठे काय करू नका, डायरेक्ट स्टेजवर. आणि मग 15 ऑगस्टला सकाळी 11 वाजता शिवाजी मंदिरला, पण तो शो ऑलरेडी हाऊसफुल झाला होता.
हं.
आणि मग दुपारी लगेच दामोदर हॉलला शो होता. तिथून जो हाऊसफुलचा बोर्ड आहे ते माझ्या मते 2016पर्यंत हाऊसफुलचा बोर्ड आला नाही. त्याच्यानंतर 90% 95% बुकिंग चालूच होतं.
चालू होतं.
लॉकडाऊन नंतर देखील जेव्हा परत रंगभूमी नाटकांचे प्रयोग सुरू केले आपण, तेव्हा 50% होते ना, ते 50% पण हाऊसफुल असायचं.
हं, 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 हं.
आजही म्हणजे परत म्हणतो ना रसिकांचे आभार की आजही ह्या नाटकाला बुकिंग 95%, 90%, कुठे कोपऱ्यात कुठे बाल्कनी जराशे कोण रिकामे राहिले तर अदरवाईज चांगलं बुकिंग आहे.
हं. ॲक्चुअली आणि सर आत्ताची सुद्धा पिढी आहे ना, जी एक्सायटेड असते ही नाटकं आपल्याला थिएटरमध्ये येऊन बघायला. पण सर जसं तुम्ही मगाशी म्हणालात की हे प्रेक्षकांचं प्रेम आहे जे इथवर घेऊन आले, त्यांच्याशिवाय काही नाही. पहिल्या प्रयोगापासून ते आत्ता 4444 पर्यंत एक गोष्ट जी तुम्ही कन्सिस्टंटली फॉलो करता रंगभूमीवर जाताना कुठल्याही नाटकासाठी, तर ती काय?
एक तर सगळ्यात महत्त्वाचं परत सही सांगेन की आम्ही आमच्या टीमला देखील दम देतो आम्ही नेहमीच की आपल्यासाठी हा आकडा मोठा असेल हा, किंवा जसे प्रयोग करत जाताना आपण रिपीट ऑडियन्स येते, पण काही नवीन लोकं पण आलेले असतात ना, तर त्यांनाही तो पहिला प्रयोगच वाटला पाहिजे. तर हे आम्ही आत्तापर्यंत त्याला धरून आहे की नाही आपला हा पहिला प्रयोगच लोकांना वाटला पाहिजे. तर ते नाही तर ते बन चुके आणि मग चल चाललंय ना करूया असं नाही करत, कारण हे नाटकाला हा वेग खूप महत्त्वाचा आहे.
हा सवयीचा भाग.
तो जर स्पीड असेल, तो पेस असेल, त्या नाटकाची गंमत अजून येते. आणि केदारने ज्या पद्धतीने बसवलं त्याला हॅट्सऑफ आहे खरं तर. तर ते त्या त्या टवटवीतपणा त्याचा तो सदैव राहावा त्यासाठी आजही आम्ही एकमेकांना नाही, तो पहिला प्रयोग समजून आपण काम करायचं आहे आणि तसं होते ते. त्यामुळे मला असं वाटतं की हा हे युनिक असेल की आपण नेहमी फ्रेश आणि छान मिळते आपल्याकडनं.
अगदी. सर जेव्हा moruchi mavshi तुम्ही पुन्हा एकदा अनाऊन्स केलं होतं ना, त्या कार्यक्रमाला मी आले होते आणि जेव्हा तुम्हाला फ्रेम दिली होती ती, हां, तेव्हा तुमच्या डोळ्यातलं पाणी मी पाहिलं होतं. अशा अनेक गोष्टी घडल्या असतील जेव्हापासून ते नाटक पुन्हा एकदा रंगभूमीवर गेलं. आज या निमित्तानं कुठली आठवण तुम्ही मला प्रकर्षाने सांगा?
<laughs> विजू मामा, तर विजू मामा आमचा खूप आतला विषय आहे आणि भावाप्रमाणे त्याने आम्हाला, लहान भाऊ कसा असतो हात कसं देत, विजू मामा, लक्षा मामा या लोकांनी आपल्याला खूप आधार दिला त्या काळात.
हां.
जेव्हा आपण ह्यात उभं राहिलो तेव्हा. आणि विजूमामा नेहमीच आमच्या घरातला असल्यामुळे त्याची आठवण तर येतेच. आणि आम्ही या नाटकाची सुरुवात पण मोरूच्या मावशीने त्याचे अनाऊन्समेंट आम्ही करतो आधी की हे विजू मामाला, प्रत्येक आवडीचे आपले विजू मामा आहेत, त्यांना आपण ही आदरांजली देतो आणि मग नाटक सुरू करतो. आणि या नाटकाला वन्समोर येतो गाण्याला, टांगटिंग टिंगाला.
हां.
तो वन्समोर जरी आला तरी मी लोकांना रिक्वेस्ट करतो की आता एकदा टाळ्या विजय चव्हाणांसाठी. कारण काय आहे की टांगटिंग टिंगा विजू मामानंतर कोणीच चांगलं करू शकत नाही या खात्रीचा मी आहे. आणि मी जरी करत असेल तर ते मला वाटतं की मी तेवढा तिथपर्यंत पोहोचतोय. पण ते टांगटिंग टिंगा जेव्हा वन्समोर आलं तर मला तिथे मी नेहमीच, मला ते येतेच आठवण, कारण तो ती जी फ्रेम दिली होती ना, ती फ्रेम माझ्या प्रत्येक शोला देवाराच्या बाजूला असतेच देवारात ती फ्रेम.
हो, हो. हां.
त्यामुळे मला तर येतेच आठवण, पण मी लोकांनाही जरा आठवण करून देतो की एकदा त्यांच्यासाठी पण टाळ्या होऊ देत. त्यामुळे त्याला मी नेहमीच मिस करतो आम्ही.
येस, आणि खूप आठवणी आहेत आणि 15 तारखेची सुद्धा उत्सुकता आहे. Sir, thank you so much, इतक्या छान गप्पा मारल्या आणि खूप शुभेच्छा तुम्हाला अशा अनेक प्रयोगांसाठी. All the best.
Thank you, thank you very much.